गरिबांना चांगले सुसज्ज घर मिळण्याकरिता केंद्र सरकार वतीने प्रधानमंत्री आवास योजना अंमलात आणली. यात अमरावती मनपा विभागाच्या अंतर्गत अनेक घटक अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देण्यात आला. अशात मात्र ज्यांना घरकुलाचे नितांत गरज आहे असे लाभार्थी आजही वंचितच आहे. तर ज्यांना आधीच घर आहे अशांना सुद्धा लाभ आधी मिळत असल्याची ओरड नागरिकातून होताना दिसून येत आहे. मात्र लाभार्थ्यांनी घरकुल शासनाच्या नियम अटी कागदाची पूर्तता केली असेल अशांचे घरकुल केंद्र स्तरावरून मंजुरी मिळत आहे. नियमाची पूर्तता अटी पूर्ण होत नसल्याने अनेक कारणे समोर येत नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी आमच्या सिटी न्यूजकडे व्यक्त केली.
प्रधानमंत्री आवास योजना केंद्र पुरस्कृत योजना असून अनेक वर्षांपासून स्वतंत्रपणे राबविली जाते. ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील बेघर कच्चे घर असलेल्या कुटुंबियांना घरकुल बांधकामासाठी अर्ध सहाय्य देणे हा या योजनेचा उद्देश आहे. शहरी भागात महानगरपालिका अंतर्गत ही मोहीम राबविली जाते, तर ग्रामीण भागात लाभार्थ्यांची निवड ग्रामपंचायतीमार्फत केली जाते. अमरावती मनपा हद्दीत एकशे सव्वीस झोपडपट्टी आहेत. यात मनपाने अठ्ठावीस हजार पाचशे कुटुंबियांचे सर्वे करून भूमी अभिलेख विभागाच्या अंतर्गत बाराशे पन्नास कुटुंबियांना पी आर कार्डचे वितरण केलेत. अशात सहाशे घरांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ देण्यात आला. घरकुलाचा लाभ मिळण्याकरिता घटक चार पर्यंत विभागणी केली असून घटक क्रमांक एक मध्ये ज्यांचे उत्पन्न तीन लाख पर्यंत आहे अशा चार हजार पाचशे पन्नासची वर्क ऑर्डर काढण्यात आली. एक हजार एकशे पंचावन्न लाभार्थ्यांच्या घराचा नकाशा मंजुरी करून चार हजार घरकुल पूर्णत्वास आले असून पाचशे तीस घरकुल होण्याच्या मार्गावर आहेत. यात लाभार्थ्यांना दोन लाख पन्नास हजार अनुदान मिळत असून केंद्र सरकार वतीने दीड कोटी तर महाराष्ट्र सरकार वतीने एक लक्ष अनुदान मिळत आहे. उर्वरित लाभार्थ्यांना किस्तीप्रमाणे अदा करायचे आहेत. घटक तीन मध्ये भाडेकरू गरीब लाभार्थ्यांचा समावेश येतो. या घटक अंतर्गत दोनशे पन्नास घरकुल पूर्ण झाले असून तपोवन निंभोरा येथे झाले असून उर्वरित डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होणार असल्याची माहिती यावेळी प्रधानमंत्री आवास योजना प्रकल्प अधिकारी सुनील चौधरी यांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केली. या घटकात लाभार्थ्यांना one B H K flat मिळत आहे. अमरावती शहरात मनपा वतीने ही योजना अंमलात येत असून टाउन हॉल येथे कागदाची पूर्तता पूर्ण करून उच्च स्तरावर मंजुरी मिळण्याकरिता पाठविली जात आहे. मात्र शहरात अनेक गरीब लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ कागदपत्रांची पूर्तता पूर्ण केली असताना सुद्धा लाभ मिळत नसल्याची ओरड नागरिकांमधून दिसून येत आहे. ज्यांना पक्के सिमेंटचे घरं आहेत त्यांना घरकुलाचा लाभ दिला जात आहे आणि ज्यांची घरे मातीची कच्चे बांधकाम आहे असे नागरिक घरकुलापासून आजही वंचित असल्याचे अनेकांच्या प्रतिक्रियेतून स्पष्ट होत आहे. याबाबत सिटी न्यूजची टीम शहरात लाभार्थ्यांचा सर्वे करून खरंच गरिबांकरिता काढण्यात आलेली ही योजना गरिबांना मिळाली का हे आता जाणून घेणार आहे.
तर अमरावती मनपा क्षेत्रामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची काय स्थिती आहे, कितपर्यंत घ- घराची मंजूर झाली आहे आणि कितपर्यंत घर आपण मंजूर करत आले आहे?
अ, माझं नाव सुनील चौधरी, डेप्युटी इंजिनियर, प्रधानमंत्री आवास योजना. अमरावती महानगरपालिका हद्दीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचं कार्य दोन हजार सोळापासून सुरू झालेलं आहे. या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गरीब लाभार्थ्यांना घरे देणे हा त्याचा मूळ उद्देश आहे. ज्या लाभार्थ्याचं भारतात पक्कं घर नाही असा हा योजनेचा लाभार्थी आहे. एक ज्या व्यक्तीकडे स्वतःचं वैयक्तिक प्लॉट आहे परंतु भारतात पक्कं घर नाही, पतीपत्नीचं, अशांना आपल्याला घरे देता येतात. आणि दुसरा, जे लोक भाड्याच्या घरात राहतात, ज्यांच्याकडे म्हणजे प्लॉटसुद्धा नाही आहे आणि पक्कं मकानसुद्धा कुठेच नाही आहे, असे लोक भाड्या घरात, त्यांच्याकरता पण योजना आहे. आज अमरावती महानगरपालिकामध्ये वैयक्तिक प्लॉटवर जे घरं बांधतात लोक, त्याला आम्ही घटक क्रमांक चार म्हणतो प्रधानमंत्री आवास योजनेचा. या अंतर्गत पाच हजार सातशे पाच घरकुल मंजूर आहेत. साडेपाच हजार साडेचार हजार लोकांना आम्ही कार्यारंभ आदेश दिलेले आहेत. चार हजार घरं पूर्ण झाले आणि साडेपाचशे घरं प्रगतीत आहेत आणि उरलेले अकराशे पंचावन्न जे लाभार्थी आहेत त्यांची नकाशा मंजुरी प्रक्रिया सुरू आहे. एकंदरीत आम्हाला हा प्रोजेक्ट डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करायचा आहे. या अंतर्गत लाभार्थ्याला सव्वा तीनशे स्क्वेअर फूट कार्पेटचं घर बांधायचं आहे आणि अडीच लक्ष रुपये अनुदान आहे. साधारण सव्वा तीनशे फूट कार्पेटच्या घराला सात ते आठ लक्ष रुपये आज रोजी लागतात. सव्वा आज अडीच लक्ष रुपये अनुदान वगळता उर्वरित हिस्सा हा लाभार्थी हिस्सा राहतो. म्हणजे लाभार्थ्याला हे स्वतःहून हे करायची आहे, तडजोड करून घर बांधायचं आहे. त्यानंतर घटक क्रमांक तीन म्हणतो आपण, जे लोक भाड्याच्या घरात राहतात त्यांच्याकरता आम्ही फ्लॅट सिस्टीमचा इथे एक प्रोजेक्ट मंजूर आहे आपल्याकडे. या अंतर्गत साडेआठशे फ्लॅट, आठशे साठ फ्लॅट्स आपले मंजूर आहेत. अडीचशे फ्लॅट्स पूर्ण होऊन लाभार्थी लोक राहायला पण गेलेले आहेत. साधारणपणे फ्लॅटची किंमत नऊ लक्ष आहे आणि अडीच लक्ष शासन अनुदान वगळता साडेसहा लक्ष हा लाभार्थी हिस्सा आहे. आज रोजी आमचे दोनशे पन्नास घरं पूर्ण झालेले आहेत. तपोवन गेटच्या आतमध्ये मौजा मसला, बडनेर रोडला निंबोरा आणि एक बड बडनेरा दहा तीन नंबर अशा ह्या साईट्स आहे आमच्या. आणि उर्वरित दहा भूखंडावर सहाशे दहा सदनिकांचं बांधकाम प्रगतीत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही हा प्रोजेक्ट पूर्ण करू, त्याकरता आमचे पूर्ण म्हणजे प्रयत्न सुरू आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेचं काम एक चांगल्या पद्धतीनं चालावं याकरता एक वेगळा शहरस्तरीय तांत्रिक कक्ष म्हणून शासनाने इथे एक स्थापन केलेला आहे. या तांत्रिक कक्षामध्ये मी आणि एक त्रि विपिन त्रिवेदी फायनान्सर असे आम्ही दोन पोस्ट आहेत. सोबत मदतीला आमच्याकडे कॉम्प्युटर टायपिस्ट आहेत, त्यानंतर ऑफिसच्या स्टाफमध्ये इंजिनियर्स आहेत, जिओ टॅगिंग करण्याकरता साईटवर असा हा स्टाफ आहे. तेरा ते चौदा जणांचा स्टाफ आहे. आम्ही इथं कामं करतो माननीय आयुक्त साहेबांच्या अधिकार क्षेत्रामध्ये आणि शहर अभियंतासुद्धा आमचे एक बॉस आहेत. तसंच अमरावती शहरामध्ये पी आर कार्डचा हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. स्लम आपल्याकडे जवळजवळ अमरावतीमध्ये एकशे सव्वीस स्लम आहेत. एकशे सव्वीस स्लममध्ये शंभर स्लम शासकीय जागेवर आहेत आणि सव्वीस स्लम शं सव्वीस स्लम ह्या खाजगी जागेवर आहेत. आम्ही शासकीय जागेवर स्लमचं सर्वेक्षण पूर्ण केलं.
यामागचा शासनाचा उद्देश असा होता की स्लममध्ये राहणाऱ्या लोकांना ज्यांची कच्चे घरं आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळावा. तर शासनाने एक परिपत्रक काढलं की दोन हजार अकरा पूर्वीचे जे लाभार्थी तिथे राहतात, ज्यांची घरं कच्ची आहेत, त्यांचा प्रस्ताव तयार करून मान्य जिल्हाधिकारी साहेब तथा समिती अध्यक्ष यांच्याकडनं मंजूर करून घ्यावा आणि या लोकांना घरं द्यावी. आज रोजी आम्ही बाराशे पन्नास लोकांना पी आर कार्डचं प्रस वाटप झालेल्या कच्च्या घरावाल्या सहाशे घरं आम्ही आज या योजनेतून मंजूर केलेले आहे. असा हा प्रोजेक्ट आहे. परंतु काही प्रस्ताव आज स्थगिती, विद्यमान न्यायालयाची स्थगिती असल्याने प्रस्ताव आज मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. स्थगिती हटल्यानंतर ते सुद्धा प्रस्ताव मंजूर होतील आणि शासनाकडे आम्ही कच्च्या घरवाल्यांचा सुद्धा प्रस्ताव पाठवू. हा प्रथम प्रस्ताव कच्च्या घरवाल्यांचा, नंतर त्याच झोपडपट्टी किंवा स्लममध्ये पक्क्या घरवाले लोक राहतात त्यांनासुद्धा आम्हाला पी आर कार्ड द्यायचं आहे. त्याला थोडा विलंब वेळ लागेल, परंतु प्राधान्यानं कच्च्या घरवाल्यांना घ्यायचं आहे. धन्यवाद.
शहरामध्ये ओरड अशी पण आहे, तक्रारी पण अशी आहे की ज्यांचं कच्चं घर आहे त्यांना घरकुलाचा लाभ मिळाला नाही. ज्यांच्या ऑलरेडी इमारती आहे, म्हणजे दोन मजली इमारती आहेत, त्यांना त्यांच्या शेजारी असलेल्या कच्च्या बांधकामापेक्षा त्यांना घरकुलाचा लाभ मिळाला आहे.
नाही, हे हे कसं आहे, आम्ही जेव्हा सर्वेक्षण करतो त्या दोन हजार अकरा पूर्वीचा पुरावा त्या लोकांनी आम्हाला द्यायला पाहिजे.
हां.
बरेच लोक असे आहेत की दोन हजार अकरा पूर्वीचा पुरावा जेव्हा सर्वेक्षण करतो, आमची टीम जाते तेव्हा देत नाहीत. एक दुसरी गोष्ट, जेव्हा आम्ही स्लमचा सर्वे करून प्रस्ताव मंजुरीकरता टाकतो, याच्यामध्ये दोन ते चार वर्षाचा कालावधी निघून जातो, तर तेव्हा तो लाभार्थी घर पण उचलून घेतो स्वतःचा. अशा केसमध्ये ही आपण जे म्हणता ही वस्तुस्थिती राहते, परंतु मुळात चुकीचं काम करावं आपण असं राहत, कारण बरेच शेवटी हा म्हणजे एकत्रित काम करण्याचा हे आहे, यामध्ये टीमवर्क आहे आणि होऊ शकते एखाद्या टीममधल्या सदस्याकडनं काही चूक झाली असेल, परंतु स्वतःहून चूक करायचा असा मानस आमचा शंभर टक्के नाही.